चला, कसे आहात तुम्ही? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. बघा, आज करायची आहे मसाल्याची उडदाची डाळ, काळीवाली डाळ. बघा, त्याच्यासाठी मी घेतलं आहे खोबरं भाजलेलं आहे, मसाला, चटणी, कोथिंबीर, कांदा भाजलेला, त्याच्यानंतर अद्रक लसूण. आता मी मिक्सरमधून काढून घेते, वाटण करून घेते. हे आपल्याला एक एक वस्तू सर्व काही मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे. हे बघा, टाकलं मी आता इथं खोबरं, आता नंतर चटणी टाकली, आता कांदे भाजलेले ते पण टाकले मी इथं, आणि हे अद्रक लसूण आणि थोडंसं जिरं वराईचं ते पण टाकलेलं आहे मी इथं, आणि मसाला पण टाकलेला आहे. तर चला, सर्वात आधी आपण आहे ना हे वाटण करून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर पण इथं वाटणामध्ये आपल्याला टाकायची आहे. हे असं वाटण करून घेतलेलं आहे मी. आता गॅस पेटून कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 पड्या तेल टाकलेलं आहे.
एक जोडी आपला
तर बघा, हे तेल थोडं तापू द्यायचं आहे. हे तेल तापल्यावर आहे ना आपल्याला इथं हा आपलं वाटण केलेलं इथं मसाला आपल्याला टाकायचा आहे. तेल जास्तच तापून गेलेलं आहे. तर बघा, साईडला मी छान मस्त अशी डाळ शिजवून ठेवलेली आहे, उडदाची डाळ, आणि त्याच्यामध्ये थोडी मी हरभऱ्याची डाळ टाकलेली दाखवते तुम्हाला. 5 मिनटं वेट करा. हे बघा, मसाला छान मस्त असं परतवून घ्यायचा आहे आणि ते मिक्सरचं भांडं धुवून पाणी पण आपण इथं टाकून द्यायचं आहे, कारण की वाया जाऊ नये म्हणून. हे बघा, मी ही अशी उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ शिजवून घेतलेली आहे, तर ती पण आपल्याला इथं अशी आता टाकायची आहे. साधी सिंपल, काही जास्त वस्तू पण लागत नाही आणि आपल्याकडे एखाद वेळेस खरंच भाजीपाला आला पण येत नाही आणि भाजीपाला पण राहत नाही आपल्याकडे. तर अशी डाळ बनवा आणि शनिवारी तर अशी डाळ बनवायलाच पाहिजे. आपली घरातली शनी सर्व काही जाते, तर शनिवारच्या दिवशी बनवायलाच पाहिजे हरभऱ्याची डाळ, खूप छान राहते. आपल्या घरातली सर्व काही शनी बाहेर निघते. तर बघा, आता इथं थोडी कोथिंबीर आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला. ही आधी कोथिंबीर वाटणामध्ये थोडी टाकली होती मी आणि आता ही थोडी इथं टाकते. तर चला, खूप छान मस्त अशी आपली भाजी झालेली. आता आहे ना थोडीशी पातळ दिसते मला, तर हे फुटाण्याची डाळ असते ना, त्यांचं मी पीठ करून ठेवलेलं आहे, तर ते थोडंसं आपल्याला इथं टाकायचं आहे, कारण की आपली भाजी छान मस्त अशी गाढ होऊन जाईल. आणि तर चला, मी हे पण आता इथं टाकलेलं आहे.
बघा, तुम्ही बघू शकता आणि तुम्ही पण बनवून बघा अशी डाळ. मला आहे ना एका ताईची खूप छान मस्त गोड कमेंट आलेली आहे, ताई तुम्ही वड्या केल्या पण सोडा टाकायचा का? तर ताई सोडा नाही टाकायचा, हिंग टाकायचा आणि वड्या मऊ शिजत नाही बुवा. हे बघा, मी इथं मीठ टाकला आता. तर ताई तुम्हाला सांगते मी, खूप छान मस्त वड्या शिजतात. तुम्ही या प्रकारे वड्या बनवून बघा, तर मस्त शिजतात. मी तुम्हाला आहे ना उद्या नक्की रेसिपी करून दाखवेल आणि ती रेसिपी तुम्ही बघा आणि खूप छान मस्त मऊ शिजून जातात या वड्या.
हे बघा, भाजी आपली झाली इथं आणि छान मस्त अशी हलकंसं तरण सुटलेलं आहे.
आणि तुम्ही जर सोडा टाकला ना तर सर्व असं रसामध्ये ना सर्व विरघळून जातील, त्या पिठल्यासारख्या होऊन जातील, म्हणून तुम्ही सोडा टाकू नका.
हे बघा,
तर बघा अशी आपली भाजी झालेली आहे, खूप छान मस्त भाजी खायला खूप छान लागते.
खूपच मस्त एक नंबर.
आता तुम्ही बघू शकता भाजी आपली खूप छान मस्त झालेली आहे. आता तुम्ही अर्धी बाजरीची भाकर घ्या, खाला करा आणि वरून ही भाजी टाका, निंबू पिळा, एक कांदा अशा हाताने फोडा, पापड भाजा आणि मस्त खा. एकच नंबर. एक भाकरीच्या ऐवजी तुम्ही दोन भाकरी नक्की खाणार. चला तर मग व्हिडिओ आल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, छान मस्त अशी पिशवी टाकायची. हे बघा, म्हणजे आपल्या वर्षभर वड्या खराबच होत नाही. हे बघा, अशी पिशवी टाकायची म्हणजे आपल्या वड्या एक वर्षभर खराबच होत नाही. आणि आधी आहे ना अशा वरवरच्याच भरायच्या. 2 किलोच्या खूप साऱ्या वड्या येऊन जातात, छान राहतं. एखाद वेळेस भाजी नाही राहत ना आपल्याकडे, मग आपण पटकन काढून बनवून घेतो.
पूर्ण पूर्ण सुक्या झाल्या आहे बघा. हे बघा. बघा ना. आवाज येतोय ना तुम्हाला? हा पूर्ण सुक्या व्हायला पाहिजे त्या. आता ही पिशवी आहे ना, मी आता वेगळ्या भरते भाजी करायला, वरच्या वरती वापरायला. आता बघा ही आहे ना, मी असं आहे ना अशी बांधून देणार याला आणि मग झाकण झाकणार. असं दोरीने असं बांधून देईल फिट्ट. या ना वरती वापरण्यासाठी काढून घेतल्या मी एवढ्या. हे बघा, 3 भाज्या 4 भाज्या आपल्या होणार अशा काढून घ्यायच्या वरती आणि असं पॅक करून ठेवून द्यायच्या, म्हणजे वर्षभर वड्या खराबच होत नाही आणि खूप छान टिकतात. आपल्याला कधी पण भाजी करायची राहिली की काढून लगेच पटकन आपल्याला भाजी करायला होते. असं. चला, वड्या पण भरल्या गेल्या. बघा, माझं घर असं आवरलेलं राहतं.